नमस्कार, मराठी Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचा हार्दिक स्वागत करतो. तर बी एड प्रवेश प्रक्रियेसंदर्भात कॉलेज ॲडमिशनपर्यंत संपूर्ण माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल आजच तुम्हाला पुढील मदतीसाठी जॉईन करून ठेवा. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे B Ed C E T अगदी सगळ्या कॅन्डिडेटची परीक्षा तीन दिवसाची संपलेली आहे. आता निकाल कधी लागणार यासारखे अनेक प्रश्न आता यूट्यूबवरती विचारण्यास सुरुवात झाली आहे आणि निकाल कधी लागणार याच्याकडेच आता त्यांची सगळ्या कॅन्डिडेटची उत्कंठा आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे निकाल असेल किंवा पुढची ॲडमिशन प्रोसेस असेल, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर लक्षात घ्या की B Ed C E T झालेली आहे, पण याचा निकाल लगेच लागणार का असे अनेक विद्यार्थी प्रश्न विचारत आहेत. परंतु लक्षात घ्या, साधारणतः महिनाभराचा कालावधी या निकालासाठी लागतो. याच महिन्यामध्ये मग साधारणतः एप्रिल महिन्याच्या अखेरपर्यंत हा निकाल प्रसिद्ध होईल आणि त्यानंतर पुढची जी कॅप प्रोसेस आहे ती सुरू होणार आहे. तर साधारणतः जो निकाल लागणार आहे तो दोन स्टेपमध्ये असणार आहे. तर एकमध्ये सर्वप्रथम प्रोव्हिजनल आन्सर की तुम्हाला पाहायला मिळेल आणि या आन्सर की संदर्भात जर काय तुम्हाला आक्षेप असतील तर या आन्सर कीमध्ये तुम्ही दिलेले आन्सर आणि करेक्ट आन्सर, तर अशा प्रकारची उत्तरपत्रिका तुम्हाला पाहता येणार आहे. आणि याच्यानंतर जर काय तुम्हाला आक्षेप असतील तर यासाठी ठराविक दिवस तक्रारी नोंदवण्यासाठी दिले जातात आणि त्यानंतर फायनल आन्सर की प्रसिद्ध केली जाते. तर अशा प्रकारे निकालाची प्रोसेस दोन स्टेपमध्ये असते. त्यामुळे साधारणतः एप्रिल महिन्याच्या अखेरपर्यंत या दोन्ही प्रक्रिया आहेत ते पूर्ण होतील आणि अशा प्रकारे सी ई टीचा निकाल लागल्यानंतर पुन्हा नव्याने कॅप प्रोसेस आहे ती सुरू होईल. तर लक्षात घ्या की कॅप प्रोसेससाठी वेगळी वेबसाईट असते. तर या संदर्भात आवश्यक कागदपत्रे कोणती, त्यानंतर घ्यावयाची काळजी, त्यानंतर वेबसाईट या संदर्भात परिपूर्ण माहिती वेळोवेळी आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे अशा प्रकारे सध्या तरी सर्व कॅन्डिडेट आहेत यांनी निकालाची प्रतीक्षा करायची आहे. निकाल जो आहे तो एप्रिल महिन्याच्या एंडिंगपर्यंत अखेरपर्यंत लागणार आहे. तर अशा प्रकारे बी एड प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा. जर काही तुमच्या शंका असतील तर comment बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल येथे देखील तुम्ही माहिती घेऊ शकता. तर अशा प्रकारे बी एड प्रवेश तर अशा प्रकारे बी एड प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या मराठी Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.